धुळे तालुका पोलीसांची कामगिरी, गावठी पिस्तोलची तस्करी करणारा गजाआड. एक गावठी बनावटीची पिस्तोल, दोन काडतुसे असा एकूण 37,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 28 जून 2025 रोजीच्या मध्यरात्री धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की निळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट परिधान केलेला इसम नामे आतिक रफिक शेख हा बेकायदेशीररित्या विनापरवाना देशी बनावटीची एक पिस्तोल बाळगून आर्वी गावाकडून मालेगावकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे अधीनस्थ असलेले रात्रगस्तीचे पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील आणि आर्वी दूरक्षेत्र येथे कर्तव्यात असलेले पोलीस हवालदार चेतन कंखरे, पोलीस हवालदार Sumit Thakur, police constable Surendra Khandekar, police constable Kunal Shingane, police constable Ravindra Sonawane, police constable Mahendra Singh Girase, police constable Kantilal Shirsat अशांचे स्वतंत्र पथक तयार करून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वर आर्वी गावाच्या पुढे मालेगावकडे जाणाऱ्या रोडवर पुलाच्या पुढे भारत पेट्रोल पंपाजवळ नाकाबंदी करीत असतानाच एक अनोळखी इसम रस्त्याच्या कडेकडेने जात असताना दिसला, म्हणून त्यास पोलीस पथकाने हटकले असता तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलीस पथकाने त्यास 11 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास आरोपीला जागीच पकडले. नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव आतिक रफिक शेख, वय 27 वर्षे, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर असे कळविले. त्यावरून बातमीची खात्री झाल्याने त्याच्या कब्जातील बॅगेची झडती घेतली असता त्यात त्याच्या कब्जात 35,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीची पिस्तोल आणि 2,000 रुपये किमतीचे दोन काडतूस असे एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र भीमराव सोनवणे यांच्या तक्रारीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 405/2025, शस्त्र अधिनियम 1959चे 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील, धुळे तालुका पोलीस ठाणे हे करीत आहेत.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, तालुका पोलीस स्टेशन धुळे. परवा 28/6/25 रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक माणूस अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये PSI Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ, आर्वी दूरक्षेत्र आणि इतर DB staff यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या 2 दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.